स्वामी समर्थ मंदिर ते साईबाबा मंदिर या म्हाळुंगी नदीवरील पुलाचं काम अत्यंत धीम्या गतीनं चालू आहे. या पुलासाठी महायुती सरकारनं मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिलेला आहे. निधीची काळजी करू नका, त्यामुळे लवकरात लवकर काम पूर्ण करा. कामामध्ये कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा सहन केला जाणार नाही, अशी तंबी नूतन आमदार अमोल खताळ यांनी ठेकेदारांना दिली आहे. संगमनेर शहरातल्या स्वामी समर्थ मंदिर ते साईबाबा मंदिर या परिसरात असणारा म्हाळुंगी नदीवरील पूल कोसळला होता. त्यामुळे या परिसरातील नागरिकांसह शालेय विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत होते. त्यामुळे या पुलासाठी महायुती सरकारच्या माध्यमातून तत्कालीन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडून निधी मंजूर करून आणण्यात आला होता. या पुलाचं काम सुरू होऊन अनेक दिवस लोटले आहेत, मात्र हे काम अगदी धीम्या गतीनं चालू असल्याचं शिवसेनेचे आमदार अमोल खताळ पाटील यांच्या निदर्शनास आलं. आमदार खताळ यांनी तात्काळ म्हाळुंगी नदीवरील पुलाच्या कामाची पाहणी करत पुलाच्या कामाच्या संदर्भात आढावा घेतला. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता श्याम मिसाळ, मुख्याधिकारी रामदास कोकरे, अभियंता पंकज मुंगसे आणि ठेकेदार कैलास राऊत या सर्वांनी सुरू असलेल्या कामाची माहिती आमदार खताळ यांना दिली. त्यानंतर काम एकदम धीम्या गतीनं चालू आहे, ढिलाईपणा करू नका, निधीबाबत अजिबात काळजी करू नका, या कामात कुठल्याही प्रकारचा ढिलाईपणा खपवून घेतला जाणार नाही, असंही खताळ यांनी ठणकावून सांगितलंय.
म्हाळुंगी नदीवरील पुलाची पाहणी करण्यासाठी आज सर्व आम्ही महायुतीचे पदाधिकारी, शहराध्यक्ष गणपुले साहेब असतील, विनोद सूर्यवंशी असतील, जावेदभाई असतील, तसेच नगरपालिकेचे मुख्याधिकारी साहेब, कॉन्ट्रॅक्टर, पीडब्ल्यूडीचे मिसाळ साहेब आज पाहणी करण्यासाठी आलो होतो. गेल्या कित्येक दिवसापासून या पुलामुळे या भागातील नागरिकांची, विद्यार्थ्यांची जाण्यायेण्याची गैरसोय होत होती. यापूर्वी सुद्धा महायुती सरकारच्या वतीने नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, फडणवीस साहेब असतील, यांच्या माध्यमातूनच या पुलासाठी निधी देण्यात आला होता. परंतु ज्या ठेकेदाराने काम घेतलं होतं ते काम अतिशय धीम्या पद्धतीने चालू होतं. त्यामुळं आज मी कामाची माझ्या सुरुवात केल्यानंतर आज पुलासंदर्भात एक आढावा घेण्यासंदर्भात इथं आलो व प्रशासन अधिकाऱ्यांना या कामामध्ये कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा सहन केला जाणार नाही, तसेच पुलाचं काम हे लवकरात लवकर पूर्ण करण्याबाबत त्यांना सूचना दिल्या आहेत.
यावेळी राधाकृष्ण विखे पाटील यांचे जनसंपर्क अधिकारी प्रमोद रहाणे, भाजप शहर प्रमुख ॲडव्होकेट श्रीराम गणपुले, शिवसेना तालुकाध्यक्ष रामभाऊ रहाणे, शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी, माजी नगरसेवक जावेद जहागीरदार, रिपब्लिकन पक्षाचे शहराध्यक्ष कैलास कासार, माजी नगरसेवक अविनाश थोरात, भाजप युवा मोर्चा शहराध्यक्ष शशांक नामन, योगीराज परदेशी, अतुल कासड, संदेश देशमुख, सुयोग गुंजाळ, रौफ शेख यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.